गेल्या काही दिवसांपासून सातारा लोणंद रोडवरील असणाऱ्या आदर्की फाट्यानजीक रेल्वे पुलाला भगदाड पडले होते. यावर वाठार स्टेशन येथील पोलिसांनी हे भगदाड दगडगोटे भरून तात्पुरत्या स्वरूपात मुजवले होते. परंतु रेल्वेचे चीफ कमिशनर यांची डबल लाईन चेक करण्यासाठी व्हिजिट असल्याने रेल्वेची चांगलीच तारांबळ उडाल्याचे दिसून आले. अशातच हे भगदाड रात्रीच्या वेळी मुजवण्याचे काम रेल्वे कॉन्ट्रॅक्टरने सुरू केले, परंतु वाठार स्टेशन ग्रामस्थांनी हे चाललेले निकृष्ट दर्जाचे काम हाणून पाडले व केलेले डांबरीकरण जेसीबीच्या साहाय्याने काढायला लावले. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ प्रचंड समाज माध्यमात व्हायरल होत आहे.
काय आम्ही काय करू ह्या लेअर?
काय आमच्या बरोबर?
आम्ही तुम्ही आता हा लेअर टाकलाय, ऐका ना, अनलिगली टाकलाय, ह्याचे परमिशन नाही तुमच्याकडे, तुमच्या वर्क ऑर्डर नाही, काही नाही, काही नाही.
काढून देतो तुम्हाला.
तुम्ही काय म्हणले भल्यासाठी टाकला.
अहो एक मिनिट ऐका की माझं, मी तुम्हाला सांगतो बरं, माझं एक मिनिट ऐका की मी तुम्हाला एक मिनिट ऐका की तुम्हाला आहे ना जॉईन ओपन करून
चला ऐका, ह्या रेल ह्या ऐका ना, हे तुम्ही चुकीचं काम केलेलं आहे, ह्याचं करायचं काय, करायचं काय सांगा ना. थांबा की, आता तुम्ही काय म्हणले होते आता जस्ट?
अहो जाऊ द्या राव साहेब, दिवसभर नाही जेवलेले माणूस
हो बर का, तुम्हाला काम
नाही नाही, आम्ही
वैतागते,
करायला
नाही, मी स्वतः
तुम्ही काय
नीट करा,
ना माझा उपवास आहे
सांगतोय. चला आम्हाला पहिले जेवण
काम करून देणार ना
त्यामुळे मी तुम्ही
चला,
आम्ही.
ना काय आम्ही जेवण बिवण देत नाही, हे
जेवण चला पहिले. नाही नाही ते देतो
नाही नाही,
पहिलं काम करा.
म्हणल्या, हे काढून देतो.
मी नेतो, मी देतो.
हा
हा, हे काढून द्या. 5 फूट इकडे काढायचं, 5 फूट तिकडे काढायचं, तिकडे 5 फूट इकडे काढायचं, तिकडे 5 फूट तिकडे काढायचं, हे पूर्ण उकडायचं आणि फेकून द्यायचं बाजूला.
देतो. अहो बाजूलाच टाकून देतो इथं कुठं तरी.
इथं मटेरियल जर पडलं तर आहे ना आम्ही परत आहे ना आम्ही इकडे येणार. आम्ही रात्री पंचक्रोशी लोक बोलू आम्ही.
आम्ही अजिबात काम नाही करणार आता, तुम्ही सांगताय ना तुमच्या
हो बर का शिंदे साहेब, तुम्हाला त्रास होईल.
नाही नाही, असून त्रास होऊन द्या.
शब्दावर काम नाही करणार.
मी इथलंच आहे, मी इथे येऊन थांबतो.
आमचं चांगलं काम आहे, आमचं चांगलं
मी पण
आम्ही
काम आहे, आम्ही
इथून थांबतो, मला
उकडून टाकणार बर का.
लोकांच्या भल्याचं काम करतोय.
ऐका की
आमचा कुठल्याही यामध्ये ना स्वार्थ नाहीये की बाबा आमचा इथं स्वार्थ आहे, या पुलाव काय स्वार्थ आहे तेव्हा काय स्वार्थ नाही आमचा इथं.
हे बघा, हे अनलिगली मध्ये गावले का आम्हाला, आम्ही यांच्या गाड्याही पेटवू मग.
लोकांचं भलं होऊ द्या, चांगलं होऊ द्या, चुकीचं काम करू नका, चुकीच्या कामाला आम्ही साथ देणार नाही अजिबात.
सरपंच, हो सरपंच काय म्हणतात, ठरवले सरपंच बघा आमचे काय म्हणतात बघा.
काय
नाही नाही, हो
सरपंच हे चाललंय, हे बरोबर चाललंय का हे? हा?
तुमच्या हात देते
एक तास झाला म्हणतोय, काढतो म्हणतोय.
हा. अहो हे तुम्ही ना ऐका, हे जे काम केलंय तुम्ही हे सकाळी तुम्हाला दिसणार नाहीये.
बरं का, मी साहेब पहिलवान तुम्ही चांगलं बोलताय, तो माणूस चांगला बोलतो.
काय
नाही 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 नाही,
खरं काय होतंय वैतागल्यात वैतागले पण चिडचिड आहे ना.
अहो वैतागलं नाही हो, आम्ही पण वैतागलेलो आहे.
अहो तोंडच
आता हे साहेब आहेत ना, ऐका,
2 तास
बरं ऐका ना, माझं काय म्हणणं आलं ऐका.
हे सकाळपासून
तुषार.
त्यानंतर आम्हाला सांगा काय असेल तुमचं, काय करतंय
हे काढा.
हो हे बघा, हो शिंदे साहेब इकडे एक मिनिट इकडे आमची इच्छा काय माहिती आहे का?
ऐका, इथं थांबलो आम्ही. ऐका, अहो बघितलं मी, अहो दररोज बघतोय मी, काय सांगा तुम्हाला.
बघा,
हा जॉईंट
साहेब आहे ना सकाळपासून
आम्हाला साहेबाला पॅट काढायचं आहे,
येतो काढून की.
निम्म राहणार नाही, निम्म साहेब.
आम्हाला लावायचं आहे साहेबाला पलीकडचा इथला.
हे कुठं जर ढकलत ना तुम्हाला लक्षात येईल.